श्रावणी सोमवार निमित्त इच्छापूर्ती गणपती दर्शनासाठी भाविकांची गर्दी. हळदा सोयगाव रस्त्यावरील वाडी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले जागृत देवस्थान. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी हळदा सोयगाव रस्त्यावरील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या वेताळवाडी किल्ल्याच्या पायथ्याशी व डोंगर घाटात असलेले व भक्तांच्या नवसाला पावणारे इच्छापूर्ती गणपती हे देवस्थान असून भाविक संकष्टी चतुर्थी सह श्रावण निमित्त येथे दर्शनासाठी येतात. श्रावणातील पहिल्या सोमवार निमित्त छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील हळदा येथील ग्रामस्थांच्या वतीने येथे महाप्रसादाचे आयोजन केले होते. निसर्गाच्या सानिध्यात रमणीय असे धार्मिक स्थळ असलेल्या इच्छापूर्ती गणपतीच्या दर्शनासाठी श्रावणातील पहिल्या सोमवारी भाविकांनी मोठी गर्दी केली. या प्रसंगी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गाव दर्शन LIVE नागरिकांनी दिलेल्या या प्रतिक्रिया.
सिल्लोड सोयगाव रस्त्यावर असलेल्या हळदापासून काही अंतरावर असलेल्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि या ठिकाणी वेताळवाडीचा किल्ला आहे. या किल्ल्यामध्ये एक जागृत असं देवस्थान आहे. इच्छास्फूर्ती देवस्थान या ठिकाणी आपण बघू शकतो. या ठिकाणी मोठा श्रावण मास निमित्त अ, महाप्रसादाचं आयोजन ग्रामस्थ मंडळी हळदा यांच्या वतीने केलेले आहे. या ठिकाणी काही प्रतिष्ठित व्यक्ती आपल्या सोबत आहे. अ, आपण काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
हे अजिंठा डोंगर रांगेत असलेल्या रुद्रेश्वर लेणी, अ, वेताळवाडी किल्ला, अ, इकडं अ, अ, ह्या घटोत्कच लेणी, ह्या पूर्ण नैसर्गिक अ, स- याच्यामध्ये अ, वा वास्तव्याला असून इथं खूप मोठ्या संख्येनं भाविक लोक येतात आणि त्यांची अशी अ, म्हणजे एक भावना आहे की हा गणपती बा आपली इच्छा पूर्ण करतो, म्हणून ह्या गणपतीच्या बाप्पाचे नाव हे इच्छापूर्ती गणपती देव म्हणून अ, प्रसिद्ध आहे.
हा जो सर्वप्रथम जो अ, गणपती बाप्पा जे आहे ते वस डोंगराच्या अ, कडेला लागून असलेल्या एकदम स- हिरवळीमध्ये ते बसलेले आहे. आणि ज्यावेळेस अ, समजा आमच्या गावाची जी आहे सर्वांची श्रद्धा त्या गणपती बाप्पावर आहे. सुरुवातीपासून एक दहा किलोच्या भंडाऱ्यापासून तर आज दहा क्विंटलच्या महाप्रसादापर्यंत हा कार्यक्रम पोचलेला आहे.
ज्या बी प्रकारची इच्छा केली, मनात धरलं की बा मला असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, या गणपतीला दर्शन घेतलं ना त्याची इच्छा पूर्ण होती, असं म्हणून त्याचं आम्ही इच्छापूर्ती गणपती असं नाव ठेवलेलं आहे. तर हा गणपतीचं मंदिर जे आहे ते सोयगाव आणि सिल्लोड या मार्गावर आहे. तर इथून बा बाजूला दोन किलोमीटर अंतरावर रुद्रेश्वर आहे. रुद्रेश्वर एक पायासारखं ठिकाण आहे. तिथं भगवान ज्योत भगवान भोलेनाथाचं मंदिर आहे आणि तिथं बघा त्या रुद्रेश्वरावर आता बरेच आपण मंदिर पाहिले असन, पण त्या रुद्रेश्वरची एक आख्यायिका अशी आहे. बरेच मंदिर आपण बघतो, भोलेनाथाची जी हे पिंड आहे ती खाली आहे आणि गणपती वर आहे. पण ह्या रुद्रेश्वर असं आहे की प्रत्येक ज्योतिर्लिंग जे बघतो आपण ती भोलेनाथाची लिंग खाली आहे पिंड आणि गणपती वर आहे, पण इथं तसं नाही आहे. गणपती खाली आणि पिंड वर आहे. हे असं एक भव्य आणि दिव्य ज्योतिर्लिंग रुद्रेश्वरचं पाहण्यासारखं ठिकाण आहे. तरी सर्व भाविकांनी जर श्रावण सोमवारी जर येण्याचा प्रयत्न केला तर फार आनंदाची गोष्ट आहे.
पाच ते सहा दहा वर्षामध्ये उजेडात आल्यानंतर सर्व आम्ही गावकरी मिळून सनी याचा थोडा थोडा प्रसाद करताना तर आज रोजी जवळपास दहा ते पाच क्विंटलचा प्रोग्राम होतो इथे. ती आणि सोमवार असे दिंडी वगैरे भरपूर चालू राहतात. आषाढी आषाढी एकादशी दिंडीसुद्धा या इथून सनी दर्शन करून पुढे जातात.
हळदा इच्छापूर्ती गणपती महाराज हळदा येथे आहे व वाडी कल्ला व नैसर्गिक वातावरण इथे चांगल्या पद्धतीचं आहे व रुद्रेश्वरचे बी चांगलं ठिकाण आहे व चतुर्थी दर चतुर्थीला इथे दिंडी येते व चांगल्या प्रकारे कार्यक्रम होत असतात, चांगल्या प्रकारे होत असतात व सर्व नियोजन हे गावातल्या नागरिकांनी भंडाऱ्यासाठी सहकार्य केलं.
उज्ज्वला गणेश उज्ज्वला गणेश उबाळे.
हा ताई, ताई तुमचं नाव काय म्हटलं? हा, या ठिकाणी हा जो श्रावण निमित्त जो कार्यक्रम चाललेला आहे, अ, गणपतीजवळ भंडारा वगैरे, या कार्यक्रमाबद्दल आपण काय सांगाल? कसं योगदान या कार्यक्रमात सगळ्यांचं?
योगदान सगळ्यांचं योगदान व्यवस्थित आहे. इथे सगळ्यांच्या मनानुसार कार्य होतं.
हा, अ,
म्हणजे इच्छा पूर्ण असं इच्छापूर्ती गणपती म्हणून मानला जातो.
किती भाविक येतात इथे असं तुम्हाला वाटतं?
रोजचे तरी शंभर दोनशेच्या पुढेच भाविक येतात रोज.
तुमच्या या गणपतीजवळ अजून काय काय कार्यक्रम केले जातात?
जेवढे समजा सण वगैरे असतात तेवढे इथे कार्यक्रम होतात.
होतात. आजचा कार्यक्रमाबद्दल काय सांगशील तुम्ही?
आजचा कार्यक्रम गावानिमित्ताने सगळ्यांनी नियोजन करून व्यवस्थित कार्यक्रम केलेला आहे.
हा, यानंतर कार्यक्रम कसे होते?
व्यवस्थितच होते.
धन्यवाद.
हा क कार्यक्रम इच्छापूर किल्ल्यातल्या इच्छापूर्तीचा गणप गणपतीचा कार्यक्रम आहे आणि आज खूप छान वाटते इथं श्रावण सोमवारचा कार्यक्रम आहे म्हणून.
हा, किती लोक या ठिकाणी आले असं तुम्हाला वाटतं?
इथं संपूर्ण गावाचे लोक आहे, महिला पण भरपूर आहे.
अ, महिलांचा काय सहभाग याच्यामध्ये? हा, तर काय सांगाल तुम्ही पुढे पुढे कार्यक्रम कसे होतील पुढे याच्या पुढे?
याच्या याच्या पुढे पण छान कार्यक्रम.
मी गणपती झाकेल होता, उघडा केला आमच्या गावाच्या लोक आहे ना, आतापर्यंत झाकेल होता. पाच वर्ष झाले मैदानात आणलं त्याले, मंदिर मंदिर बांधून सेवा करून इकून तिकून गवत लकडी उपटून सनी चांगलं केलं, मैदानात आणला. आता पाच वर्ष.
आलेलं आहेत. पुरातत्व विभागाच्या अंडरमध्ये जे आमचं देवस्थान आहेत तिथं काहीतरी शासनाने आमच्याकडे निधी उपलब्ध करून देण्यात यावा आणि आमच्या देवस्थानाला थोडंसं हां कुठलाही एखादा दर्जा देण्यात यावा की जेणेकरून त्याचा तीर्थक्षेत्र म्हणून त्याचा उदयास आमचा हे स्वप्नपूर्ती गणपती हे जे आहेत हे देवस्थान आमचं उदयास येऊ शकतात.
तीर्थक्षेत्र.
गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.